लोकसभा निवडणुकीचा निकाल उद्या जाहीर होणार आहे. मात्र या निकालाच्या एक दिवस आधी uddhav thackeray यांना मोठा धक्का बसलाय. लोकसभा निवडणुकीच्या मुंबईतील मतदानाच्या दिवशी उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेत निवडणूक आयोग आणि भाजपावर गंभीर आरोप केले होते. या प्रकरणी उद्धव ठाकरेंवर कारवाई होण्याची शक्यता आहे.
लोकसभा निकालापूर्वी उद्धव ठाकरेंना केंद्रीय निवडणूक आयोगाने मोठा धक्का दिलाय. 20 मे रोजी पाचव्या टप्प्याचं मतदान सुरू असताना उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतली होती. आता या प्रकरणी उद्धव ठाकरेंवरती कारवाई करण्याचे आदेश केंद्रीय निवडणूक आयोगाने राज्य निवडणूक आयोगाला दिले आहेत. 20 मे रोजी मतदानाच्या दिवशी संध्याकाळी 5 वाजता पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषदेतून भाजप निवडणूक आयोगावरती गंभीर आरोप केले. या प्रकरणी भाजप नेते आशिष शेलारांकडून निवडणूक आयोगात तक्रार दाखल करण्यात आली. उद्धव ठाकरेंनी खोटी दिशाभूल करणारी विधानं केली असा शेलारांनी आरोप केलाय. आचारसंहितेचं उल्लंघन केल्याप्रकरणी कारवाई करावी अशी मागणी शेलारांनी केली आहे.
आमच्या पक्ष कार्यालयाकडून आणि पक्षाकडून आतापर्यंत निवडणूक आयोगाला 17 पत्र पाठवलेली आहेत. काही सूचना आहेत, काही तक्रारी आहेत, त्याची दखल घेतली असं मला दिसत नाही निवडणूक आयोगाने. अमित शाह यांनी भारतीय जनता पक्षाला मतदान करा, रामलल्लाचं फुकट दर्शन करू, हे त्यातलं अत्यंत महत्त्वाचं पत्र आम्ही पाठवलेलं आहे. त्याच्यावर साधी पोचपावती पण नाही.
बेअकलीसारख्या तक्रारी केल्या, जर तक्रारीत सत्य आणि तथ्य नसेल तर गांभीर्यानं ती तक्रार घेतली जात नाही, कार्यवाही होत नाही. परंतु तक्रारीत जर तथ्य असेल, सत्यता असेल तर 100% निवडणूक आयोग त्याची दखल घेतो, कुठल्याही यंत्रणा दखल घेतात.
20 मे रोजी मुंबईचं मतदान गाजलं ते भोंगळ कारभारामुळे. मुंबईत अनेक ठिकाणी संथगतीने मतदान झालं. 3 ते 4 तास रांगेत ताटकळत उभं राहून सुद्धा अनेक जण मतदानाचा हक्क बजावण्यापासून वंचित राहिल्याच्या तक्रारी समोर आल्या होत्या. या सर्व पार्श्वभूमीवरती उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेत भाजपासह निवडणूक आयोगावरती गंभीर आरोप केले. त्यानंतर भारतीय जनता पक्षाने यावरती आक्षेप घेतला होता. आचारसंहितेबाबत नेमके नियम काय आहेत ते जाणून घेऊया. ज्यावेळी प्रचाराची वेळ संपते त्यानंतर उमेदवारांना प्रचार करायचा नसतो. प्रत्यक्षात मतदान संपल्यानंतर 1 तासाचा जो कालावधी असतो त्या कालावधीत कोणीही प्रचार करायचा नाहीये. प्रतिक्रिया जरी दिली तरी त्यामध्ये मतदारांना मतदानाला येण्याचं आवाहन करता येतं. थेट कोणत्या पक्षावर, व्यक्तीवर कोणत्याही प्रकारचे आरोप करता येत नाही.
सर्व वृत्तवाहिन्या 24 तास नरेंद्र मोदींचा हा मूकप्रचार दाखवत होते. ती सुद्धा एक मूक पत्रकार परिषदच होती. त्याच्यावर निवडणूक आयोगाने डोळे उघडले नाहीत का? निवडणूक आयोग सुद्धा ध्यानस्थ बसलं होतं, तपस्येला बसलं होतं. काय कारवाई होते बघ. 24 तासाचा अवधी आहे अजून आम्हाला. उद्या दुपारनंतर स्पष्ट होईल कोण कोणावर कारवाई करतात. सध्याचा निवडणूक आयोग हा भारतीय जनता पक्षाची एक्सटेंडेड शाखा आहे.
ती स्वतंत्र नाही, निष्पक्ष नाही, घटनेला अनुसरून काम करत नाही. या सगळ्या गोष्टींचा जाब त्यांना उद्या संध्याकाळनंतर द्यावा लागेल.
एकूणच मतदानाच्या दिवशी घेतलेली पत्रकार परिषद उद्धव ठाकरेंना भोवण्याची चिन्ह आहेत. दरम्यान निवडणूक आयोगाने उद्धव ठाकरेंना बजावलेल्या नोटिशीवरून मविआ नेत्यांनी निशाणा साधलाय.
ज्यावेळेस महाराष्ट्रात निवडणुका सुरू होत्या त्यावेळेस मात्र मतदान एका बाजूला असताना राज्यात मतदार क्षेत्रात ज्या भागात ज्या लोकसभा क्षेत्रात मतदान सुरू आहे बाजूलाच सभा घेतल्या गेल्या. तो आदर्श आचारसंहितेचा भंग नाही. कुठल्याही द्वेषातून आकसातून ही कारवाई होता कामा नये.
ज्या पद्धतीनं मुंबईकरांना तासन तास रांगेत उभं राहावं लागलं, अनेक मतदार परत गेले कंटाळून वाट बघून, त्याचा अर्थ की निवडणूक आयोगाने त्यांचं काम व्यवस्थित केलं नाही, यंत्रणेनं त्या जी तत्परता दाखवायला पाहिजे होती ती दाखवली नाही आणि म्हणून उद्धव ठाकरेंनी त्यावेळी पत्रकार परिषद घेऊन त्याच्यावर आपला आक्षेप व्यक्त केला. हा आक्षेप व्यक्त करणं काय चुकीचं आहे असं मला वाटत नाही.
आचारसंहिता भंग झाल्याचं सिद्ध झाल्यास उद्धव ठाकरेंविरोधात फौजदारी गुन्हा देखील नोंदवण्याची शक्यता आहे. तसंच खटला देखील दाखल केला जाऊ शकतो. अर्थात उद्धव ठाकरेंना आपलं म्हणणं मांडण्यासाठी संधी सुद्धा मिळेल. त्यामुळे आता राज्य निवडणूक आयोग काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, Pudhari news.